ज्यावेळेस धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलं औरंगजेबानं, त्यावेळेस संभाजी महाराजांबरोबर कवी कलश सुद्धा होते. त्यावेळेस संभाजी महाराजांनी कवी कलशांना विचारलं, काय कविराज, सुचतीये का एखादी कविता? त्यावेळेस कविराज कलश म्हणाले, राजन तुम हो सांजे खूब लढे हो जंग, देख तुम्हारा प्रताप मही तखत जंग औरंग. राजन, काय लढलात आपण, काय तुमचं ते शौर्य, तुमचा हा प्रताप पाहून स्वतः औरंगजेब बादशाह स्वतःचं सिंहासन सोडून खाली उतरलाय. औरंगजेबाला सुद्धा शेवटपर्यंत एका गोष्टीची खंत होती की दहा कुत्र्यासारखे पोरं पोटी जन्माला येण्यापेक्षा संभाजी महाराजांसारखा एखादा छावा जर माझ्या पोटी जन्माला आला असता तर अख्ख्या जगावरती राज्य केलं असतं. जर चार खेळे ठोकल्याच्या नंतर जर येशू हा ईश्वरपुत्र होत असेल तर चाळीस दिवस मरणयात्रा सहन करूनही धर्म न बदलणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आमच्यासाठी देव आहेत.